Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ठाणे व पालघर जिल्हा शिक्षक पतपेढीचा स्तुत्य उपक्रम, सभासद हिताचे निर्णय जाहीर.
सदरच्या योजना ह्या संचालक मंडळाच्या निर्णयानुसार उद्या शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या सगळ्या योजना योजना लागू होतील.
ठाणे व पालघर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची अग्रगण्य असलेली महाराष्ट्रातील नामांकित पतसंस्थेच्या संचालक मंडळानं सभासदांच्या हिताचे निर्णय घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधून एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंमलबजावणी करण्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष प्रकाश मरले यांनी करून सर्व कर्मचाऱ्यांना आदेश पारित केले. यापुढे संस्थेतील सभासदांकडून जामीनकी तारण कर्ज मंजुरीकरता अधिसूव स्टॅम्प म्हणजे करारपत्र घेण्यात येणार नाही. नवीन जामीनकी तारण कर्ज मंजुरीसाठी पंचवीस टक्के कर्जफेडीसाठी कमी पडणारी रक्कम भरणा करण्याऐवजी तितक्याच रकमेचा धनादेश कर्ज मागणी अर्जासोबत दिल्यानंतर कर्ज मंजूर होईल. यापुढे कर्ज मंजुरीनंतर लगेचच मुख्यालयाकडून कर्ज रक्कम सभासदांच्या बँक खाती वर्ग करण्यात येईल. यामुळे सभासदांना जलद सेवेचा लाभ होणार आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका आस्थापनातील एक वर्ष सेवा पूर्ण झालेल्या शिक्षण सेवकांना संस्थेचे सभासद करण्यात येऊन नियमाप्रमाणे सेवा देण्यात येईल. संस्थेतील मुदत ठेवीदार सभासदांना मुदत ठेव कर्ज मंजूर करण्याचं ठरलंय. संस्थेतील सभासदांना व मयत सभासदांच्या वारसांना सर्वाधिक लाभाच्या योजना देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था ठाणे व पालघर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी आहे. याचा सार्थ अभिमान आम्हाला असल्याचं अध्यक्षांनी सांगितलं. या प्रसंगी संस्थेचे माजी अध्यक्ष भरत मडके, संचालक अनिल सांगळे, उमेश जाबर, अधीक्षक अरुण पानसरे, उपलेखापाल अनिल साबळे, वरिष्ठ लिपिक सुहासिनी नाखरेकर सह सर्व शाखा अधिकारी उपस्थित होते.
पालघर शिक्षक पतपेढीच्या संचालक मंडळाने सभासद हितासाठी खूप चांगले असे निर्णय घेतले आहेत. त्यामध्ये सभासदांचा फायदा होईल असे जे पंचवीस टक्के कर्ज फेडीचं जे हे होतं, जे त्यासाठी सभासदांना पंचवीस टक्के रक्कम ही घ्यावी लागायची, ती बंद केलेली आहे आता. त्यानंतर सभासदांना जो पाचशे रुपये अध्यक्षीय स्टॅम्पसाठी जे पाचशे रुपये भरावे लागायचे ते सुद्धा आता ती सिस्टीमसुद्धा बंद आम्ही केलेली आहे. जे कर्ज प्रकरणं मुख्यालयाला येतात त्यासाठी विलंब व्हायचा, परंतु यापुढे आता मुख्यालयाला आलेली कर्ज मंजूर झाली की लगेचच ती सभासदांच्या खात्यामध्ये टाकली जातील. त्यानंतर जो शिक्षण सेवक आहे त्या शिक्षण सेवकाला कालावधी एक वर्ष पूर्ण झालं की त्याला आमच्या संस्थेचं सभासद करून घेऊन सहाशे एक रुपये सभासद वर्गणी, चारशे रुपये मासिक वर्गणी आणि चार लाखापर्यंत पंधरा वर्षाकरता त्यांना कर्ज देणं आहे.
कल्याण निधी जी सभासदांची आमची दोनशे रुपये कपात होत होती ती यापुढे शंभर रुपये केली, म्हणजे सभासदांना शंभर रुपयाच्या याच्यामध्ये सुद्धा फायदा झालेला आहे. मुदत ठेव जे आमच्या संस्थेमध्ये ऐंशी टक्के ठेवतात, जे लोक ठेवतात त्या ऐंशी टक्केवर आम्ही कर्ज त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे ह्या संस्थेमध्ये जे आम्ही कर्जमाफी देतो जी शंभर टक्के, त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेलं कर्ज शंभर टक्के माफ करतो, त्याच्या वारसांना आम्ही तीन लाख रुपये देतो, मृत्यू फंड म्हणून पन्नास हजार देतो. ह्या ज्या योजना आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात आपली संस्था देते. इतर संस्था या त्यांची जमा असलेली रक्कम वळती करून आणि कर्ज दिली जाते, परंतु महाराष्ट्रात अशी एकमेव ही मोठी पतसंस्था आमची आहे की आमची ही पतसंस्था सभासदाला कोणत्याही प्रकारचं हे न करता शंभर टक्के कर्ज माफी देते आणि त्याची जमा असलेली रक्कम पूर्ण आम्ही त्यांच्या वारसांना देतो. सदरच्या योजना ह्या संचालक मंडळाच्या निर्णयानुसार उद्या शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या सगळ्या योजना योजना लागू होतील.
Breaking News Marathi, ठाणे प्रतिनिधी.